नमस्कार, मी श्वेता वडके दांडेकर, तुम्ही पाहताय News18 Lokmat. या बुलेटिनची सुरुवात एका मोठ्या बातमीनं. पोलीस महासंचालक hemant nagrale हे पुण्यामध्ये पोहोचलेत. पूजा चव्हाण प्रकरणाची सर्व माहिती ते यावेळी घेतील. या प्रकरणी खुद्द पोलीस महासंचालकांनीच लक्ष घातलेलं आहे, कारण पूजा चव्हाण संशयास्पद मृत्यू प्रकरणाची पोलिसांकडून कसून चौकशी केली जाते आणि याच प्रकरणाची सर्व माहिती घेण्यासाठी खुद्द पोलीस महासंचालक hemant nagrale पुण्यामध्ये पोहोचलेत. या संदर्भातली माहिती घेऊयात. वैभव सोनावणे आमचे प्रतिनिधी आहेत फोन लाईन वरती. वैभव, काय आणखी माहिती?
पूजा चव्हाण प्रकरणामध्ये मुख्यमंत्र्यांनी पुणे पोलिसांना योग्य तपास करायचे आदेश जे आहेत ते तीन दिवसापूर्वी दिले होते. पुण्याचे पोलीस आयुक्त अमिताभ गुप्ता यांनी स्वतः जाऊन मुख्यमंत्र्यांना ब्रीफिंग दिलेलं होतं. मुख्यमंत्र्यांनी आदेश दिल्यानंतर काल पुणे पोलिसांची एक टीम जी आहे ती यवतमाळला गेली. मात्र अजूनही या प्रकरणामध्ये अकस्मात मृत्यू वगळता दुसरा कुठलाही गुन्हा दाखल झालेला नाही किंवा गुन्ह्याची कलम बदलण्यात आलेली नाही. यासाठी जबाबदार व्यक्ती कोण आहे किंवा काय अशा कुठल्याही एकूण कागदोपत्री प्रक्रिया ज्या आहेत त्या पुणे पोलिसांनी सुरू केलेल्या नाहीत. आणि त्याच पार्श्वभूमीवरती आज नेमके राज्याचे पोलीस महासंचालक जे आहेत hemant nagrale ते पुण्यामध्ये आलेत आणि या पूजा चव्हाण प्रकरणाची सगळी इत्यंभूत माहिती जी आहे ती ते पोलीस आयुक्तांकडून घेतील. या सगळ्या प्रकरणामध्ये पोलिसांचा स्टँड कसा असायला हवा किंवा तपासानुरूप गुन्ह्याची कलम कशी वाढवली जातील, आरोपी हे कसे अटक केले जातील किंवा कसे रेक्टिफाय केले जातील, अशा अनेक वेगवेगळ्या स्तरावरच्या चर्चा ज्या आहेत त्या पोलीस महासंचालक हे पोलीस आयुक्तांबरोबर करतील अशी माहिती आपल्याला पोलीस सूत्रांकडून मिळते. या बैठकीला सुरुवातीला विभागीय आढाव्याचं स्वरूप देण्यात आलेलं होतं. पुणे आणि कोल्हापूर रेंज जे या कोल्हापूर रेंजमधल्या सगळ्या पोलीस आस्थापनांचे प्रमुख अधिकारी जे आहेत त्यांना सुद्धा महासंचालकांनी बैठकीला बोलवलेलं आहे पुण्यामध्ये.
हम्म
मात्र या सगळ्यांमध्ये महत्वाची जी बैठक असेल ती पुणे पोलीस आयुक्तांबरोबर असेल आणि त्यातला सगळ्यात महत्वाचा सध्या प्रचंड चर्चेत असलेला गुन्हा जो आहे याच्यात राज्याचे वनमंत्री जे आहेत त्यांच्या नावाची चर्चा आहे आणि त्यांनी राजीनामा सुद्धा मुख्यमंत्र्यांकडे दिलेला आहे.
जी
तर sanjay rathod ज्या पूजा चव्हाणच्या आत्महत्या प्रकरणामुळे अडचणीत आलेले होते त्या प्रकरणाची पूर्ण माहिती ते घेतील असं दिसतंय एकूण, कारण जवळपास सहा दिवस उलटून गेल्यानंतर सुद्धा पोलिसांनी अकस्मात मृत्यू वगळता बाकी कुठलीही नोंद जी आहे ती पोलिसांच्या अभिलेखावरती घेतलेली नाही आणि त्याच्यामुळेच या प्रकरणाचं नेमकं काय होणार, प्रत्यक्ष तक्रारदार जे आहेत ते कुणी समोर येत नाहीयेत, केवळ माध्यमांमध्ये या चर्चा केल्या जात आहेत.
हम्म
मूळ जी आत्महत्या केलेली तरुणी आहे तिच्या आई वडिलांनी तर या प्रकरणामध्ये संशय नसल्याचं सांगितलेलं आहे.
हो
त्यामुळे पोलिसांवरती एक प्रकारचा ताण आहे. या प्रकरणामध्ये पोलिसांनी सुमोटो ऍक्शन घ्यायची का की किंवा कुणी तक्रारदार जो आहे तो समोर येण्याची वाट बघायची, कारण या प्रकरणात भाजपने कितीही आरोप केलेले असले तरी अजूनही प्रत्यक्षात केवळ निवेदनाच्या पलीकडे थेट तक्रार जी आहे ती कोणी दिलेली नाही.
हम्म
त्याच्यामुळे कायदेशीर कारवाई कुठल्या बाजूने सुरू करायची याबाबतचा पेच सुद्धा पुणे पोलिसांसमोर आहे.
हम्म
पुणे पोलीस किंवा पुणे पोलीस दलातले अधिकारी हे या प्रकरणामध्ये सुमोटो म्हणजे स्वतःहून कारवाई करायचा पुढाकार घेणार का हा महत्त्वाचा प्रश्न आहे.
बिलकुल
याचं कारण या सगळ्या प्रकरणात राजकीय नाराजी ओढवती की काय?
बर वैभव, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. याच प्रकरणी संजय राठोड यांच्या राजीनाम्याची फक्त चर्चा आहे. मातोश्रीवरच्या सूत्रांनी राजीनाम्याची बातमी फेटाळलेली आहे. काही माध्यमांनी अशी बातमी चालवली, पण ही फक्त चर्चा आहे हे इथे आम्ही स्पष्ट करत आहोत असं मातोश्रीवरच्या सूत्रांनी हे वृत्त नाकारलेलं आहे. संजय राठोड यांनी राजीनामा दिला अशा प्रकारच्या बातम्या येत होत्या, मात्र अनेक माध्यमांनी या बातम्या दिल्या असताना मातोश्रीवरच्या सूत्रांनी संजय राठोड यांच्या राजीनाम्याची बातमी फेटाळली. काही माध्यमांनी अशी बातमी चालवली आहे, पण अशी फक्त चर्चाच आहे, आम्ही इथे स्पष्ट करतोय असं मातोश्रीच्या सूत्रांनी सांगितलं. या संदर्भात आपण अधिक माहिती घेणार आहोत. मुंबईहून आमचे प्रतिनिधी उदय जाधव आणि यवतमाळहून भास्कर मेहरे असणार आहेत. सुरुवातीला जाऊयात मुंबईमध्ये. उदय, बातम्या येत होत्या संजय राठोड यांच्या राजीनाम्यासंदर्भातल्या, मातोश्रीवरून किंवा सूत्रांकडून काय स्पष्टीकरण त्यावरती आलंय, सविस्तर.
आज सकाळी साधारणतः नऊच्या सुमारास वनमंत्री रा संजय राठोड यांनी राजीनामा दिल्याची बातमी काही वृत्तवाहिन्यांनी चालवली. त्यानंतर याबद्दलची खरेपणाची माहिती जी आहे ती माहिती घेण्याचा प्रयत्न केला. आपण दुसऱ्या बाजूला इकडे पाहू शकतो की शिवसेनेचे मंत्री जे आहेत ते आता इथे येऊ लागलेले आहेत आणि याच वर्षा निवासस्थानावरती थोड्याच वेळात शिवसेनेची एक हाय व्होल्टेज बैठक होणार आहे.
हम्म
या बैठकीला वनमंत्री संजय राठोड हे येणार का हे याकडे सर्वांचं लक्ष लागणार आहे. मात्र वनमंत्री संजय राठोड यांनी कुठल्याही प्रकारे आज राजीनामा दिला नसल्याची माहिती मातोश्रीवरच्या वरिष्ठ सूत्रांनी दिलेली आहे. त्यामुळे संजय राठोड आज राजीनामा देतील का, उद्या राजीनामा देतील का, या सगळ्या प्रश्न जे आहेत ते फक्त चर्चांमध्ये असल्याचं सांगितलं जात आहे. ही जी बातमी येते येते आहे ती मुंबईहून आलेली नाहीये, ती यवतमाळ जिल्ह्यांमधून आलेली आहे आणि वनमंत्री संजय राठोड यांचे काही राजकीय विरोधक यवतमाळ जिल्ह्यामध्ये आहेत. त्या यवतमाळ जिल्ह्यामधून अशा प्रकारच्या बातम्या ज्या आहेत त्या देण्यात आल्याची माहिती जी आहे सूत्रांकडून मिळत आहे. त्यामुळे नेमकं खरं काय हे अवघ्या काही मिनिटांमध्ये सिद्ध होणार आहे, कारण अवघ्या पुढच्या काही मिनिटांमध्ये वर्षा या निवासस्थानी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेची एक महत्त्वाची संघटनात्मक बैठक होत आहे. या बैठकीला शिवसेनेचे मंत्री, आमदार, खासदार तसेच जिल्हा प्रमुख आणि जिल्हा संपर्क प्रमुख हे सर्वजण उपस्थित राहणार आहेत. महाराष्ट्रामध्ये शिवसेनेची एकूणच संघटना बळकट करण्यासाठी शिवसेनेने एक संघटनात्मक व्यूहरचना रचलेली आहे. नुकत्याच झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये शिवसेनेने चांगलं यश मिळवलेलं आहे.
हम्म
पुढील जे पाच महानगरपालिकांच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत तिथे देखील शिवसेनेला चांगलं यश मिळावं या दृष्टिकोनातून ही महत्त्वाची बैठक जी आहे वर्षा निवासस्थानी होणार आहे. याआधी शिवसेनेच्या सगळ्या महत्त्वाच्या ज्या बैठका आहेत त्या शिवसेना भवन किंवा मातोश्री येथे होत होत्या, मात्र आता शिवसेनेचा मुख्यमंत्री राज्यामध्ये आहे, त्यामुळे वर्षा या निवासस्थानी शिवसेनेच्या या महत्त्वाच्या बैठका पार पाडत आहेत. या बैठकीमध्ये नेमकं काय निर्णय होतात हे देखील पाहावं लागणार आहे. मात्र सर्वांच्या नजरा असणार आहेत त्या वनमंत्री संजय राठोड यांच्याकडे. संजय राठोड या बैठकीला उपस्थित राहत आहेत का हे आता पाहावं लागणार आहे.
अगदी बरोबर. आणि आता आपण जाऊयात यवतमाळमध्ये, तिथे भास्कर मेहरे आपले प्रतिनिधी आहेत. भास्कर, संजय राठोड यांच्या राजीनाम्यासंदर्भातली चर्चा, त्यात यवतमाळमध्ये या संदर्भात काय घडामोडी घडतायत?
श्वेता, एकंदरीतच आता जे उदयने सांगितलेलं आहे की राजीनामा जो आहे संजय राऊत राठोड यांचा या संदर्भात फक्त गप्पा सुरू आहे किंवा या ठिकाणी बावड्या उडवल्या जात आहे, मात्र अशा प्रकारची कुठल्याही राजीनामा देण्याच्या संदर्भातली कुठली कुठलीही ॲक्शन झालेली नाही आहे अशी आपल्याला एक त्यांच्या निकटवर्तीयांकडनं ही माहिती मिळालेली आहे. आणि जे संजय राठोड आहेत यांना यवतमाळ जिल्ह्याचा हा एक एक प्रकारे बंजारा समाजाचा चेहरा आहे, त्याच्यामुळे त्या, त्याच्या, त्यांच्या संदर्भात विचार करताना पक्षसुद्धा कशा पद्धतीने विचार करता हे सुद्धा बघणं बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. विशेषतः यवतमाळ जिल्ह्यात आता सध्या स्थितीमध्ये संजय राठोड यांच्या समर्थनार्थ वेगवेगळ्या ठिकाणी मोर्चेसुद्धा आपल्याला निघताना निघत असल्याचं दिसते. मात्र यवतमाळ जे काही जे माध्यम आहे यांनी ज्या ह्या बातम्या चालवल्या राजीनामाच्या ह्या पूर्णपणे फोल असल्याचं या ठिकाणी दिसून येत आहे. श्वेता.
बिलकुल, वेळोवेळी तुमच्याकडनं अपडेट घेत राहूच. धन्यवाद उदय आणि भास्कर तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. आणि आता वनमंत्री संजय राठोड यांनी मातोश्रीवर पाठवलेला राजीनामा मुख्यमंत्री राज्यपालांकडे सुपूर्द करावा अशी मागणी प्रवीण दरेकर यांनी केली आहे. एकानं मारल्यासारखं करायचं, दुसऱ्यानं रडल्यासारखं करायचं असं होता कामा नये. राजीनामा दिल्यावर निष्पक्षपातीपणे याची चौकशी व्हावी असं प्रवीण दरेकर यांनी ट्विट केलेलं आहे. वनमंत्री संजय राठोड यांनी मातोश्रीवर पाठवलेला राजीनामा मुख्यमंत्र्यांनी राज्यपालांकडे सुपूर्द करावा, कारण एकानं मारल्यासारखं करायचं, दुसऱ्यांना रडल्यासारखं करायचं असं होता कामा नये. राजीनामा दिल्यानंतर निष्पक्षपातीपणे चौकशी व्हावी. सीएमओ महाराष्ट्र आणि bjp महाराष्ट्र याला टॅग करत प्रवीण दरेकर यांचं हे ट्विट. पुढची बातमी आहे, तळोजा जेलमधून सुटल्यानंतर मिरवणूक काढणारा गुंड गजानन मारणे आणि त्याच्या साथीदारांवर पिंपरी चिंचवडमध्ये पहिला गुन्हा दाखल झाला. तळोजा जेलमधून निघाल्यानंतर सुमारे तीनशे वाहनांचा ताफा घेऊन गुंड गजानन मारणे पुण्यामध्ये आला. न्यूज एटीन लोकमतनं गुंड गजानन मारणेचा हा कारनामा दाखवला, चव्हाट्यावर आणला आणि त्याची दखल घेऊन अखेर पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. गुंड गजानन मारणे याची तळोजा जेलमधून सुटका झाल्यानंतर अगदी तळोजा जेलपासून पुण्यापर्यंत ही अशी रॅली काढण्यात आली, मिरवणूक काढण्यात आली आणि शेकडो कार गाड्या यामध्ये सहभागी झाल्या. या संदर्भातली माहिती आपण घेऊयात. वैभव सोनावणे आमचे प्रतिनिधी आहेत फोन लाईन वरती. वैभव, आपण ही बातमी दाखवली अगदी सकाळीच आणि जी काही मिरवणूक काढण्यात आली होती त्या संदर्भात आता गुन्हाही दाखल झालाय, काय सविस्तर?
चार पोलीस आस्थापना ज्या आहेत, रायगड पोलीस असतील, पुणे पोलीस असतील किंवा पुणे ग्रामीण पोलीस असतील, यांच्या हद्दीतून आणि पुन्हा हायवे पोलीस या सगळ्यांच्या नाकावरती टिचून गजानन मारणे याची तळोजा कारागृहातून सुटका झाल्यावर जवळपास तीनशे चारचाकी गाड्यांचा ताफा घेऊन तळोजा कारागृह ते पुण्यातल्या कोथरूडपर्यंत गजा मारणेची ही मिरवणूक आली. तरीही पोलिसांना, चार आस्थापनांच्या पोलिसांना याची कुठलीही भनक लागली नाही किंवा त्यांना माहिती असून त्यांनी कुठलीही कारवाई केली नाही याची बातमी आपण दाखवलेली होती. ज्या पद्धतीनं उदात्तीकरण करण्यात आलंय त्या पद्धतीनं पोलिसांनी त्याच्यावरती भूमिका घेणं अपेक्षित होतं, मात्र तसं काहीही झालं नाही. आणि गडबड जी आहे ती एवढी होऊ नये, पोलीस का शांत आहेत असा प्रश्न सगळीकडून विचारला जातोय. वास्तविक चार वर्षापूर्वी ज्या ज्या हत्यांचं सत्र पुण्यामध्ये गजानन मारणे याच्या टोळीने केल्याचा आरोप त्यावेळेस झालेला होता, पोलिसांनी त्यांना अटका केलेल्या होत्या. या सगळ्यातून त्यांची निर्दोष मुक्तता होते, मोकातून हे सगळे आरोपी सुटतात. पोलीस तरी हा उच्च न्यायालयामध्ये जाण्यासाठी काही तयारी करत नाहीत, साक्षीदार फुटलेले असतात. हे सगळं होईपर्यंत पोलीस का शांत बसतात असा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि त्यातही ज्यानंतर हे उदात्तीकरण गुन्हेगारांचं करण्यासाठी इतक्या मोठ्या प्रमाणावरती त्यांच्या रॅलीज निघत असताना चार पोलीस आस्थापनांमधल्या कुठल्याही अधिकाऱ्याला हे वाटू नये की ही मिरवणूक अडवली पाहिजे किंवा ही थांबवली पाहिजे, यांच्यावर गुन्हे दाखल केले पाहिजेत, हा सगळा प्रश्न पडलेला असताना सुद्धा कुणी कारवाई केली नाही आणि अत्यंत गाजावाजा करत ही मिरवणूक जी आहे ती पुण्यामध्ये पोहोचली. अखेर आपण ही बातमी दाखवल्यानंतर पिंपरी चिंचवड पोलिसांनी त्यांच्या हद्दीतून गेल्या प्रकरणी यावर एक गुन्हा दाखल केला असल्याची माहिती मिळते. नेमका काय गुन्हा दाखल केला हे अजून स्पष्ट होऊ शकलेलं नाही. मात्र या सगळ्या प्रकरणांमध्ये पोलिसांनी कडक भूमिका घेणं अपेक्षित होतं, जे आता तरी ते घेतील का असा प्रश्न आहे.
जी बिलकुल वैभव, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. यानंतर बातमी आहे मोहन भागवत आणि मिथुनदा यांच्या भेटीची. सरसंघचालक मोहन भागवत यांनी आज सकाळी ज्येष्ठ अभिनेते मिथुन चक्रवर्ती यांची भेट घेतली. त्यांच्या मुंबईतल्या निवासस्थानी ही भेट झाली. यावेळी मिथुन चक्रवर्तींच्या निवासस्थानाबाहेर कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. पश्चिम बंगाल विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर भागवतांनी मिथुन चक्रवर्तींची भेट घेतल्यामुळे मिथुनदांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चांना आता उधाण आलंय. या आधी सुद्धा मोहन भागवतांनी ऑक्टोबर दोन हजार एकोणीस मध्ये मिथुन चक्रवर्तींची भेट घेतली होती. दरम्यान ज्येष्ठ अभिनेते मिथुन चक्रवर्ती यांच्याशी बातचीत करून या भेटीबद्दल अधिक जाणून घेतले आमचे प्रतिनिधी अभिषेक पांडे.
हमारे साथ मिथुन चक्रवर्ती हैं. मिथुन दा, मिथुन दा आज मिथुन दा आज आपकी मुलाकात हुई मोहन जी से, किस तरीके की बातचीत रही? चूंकि यहाँ पर काफी समय तक मोहन भागवत जी आपके पास रुके.
देखिए, पहली बात तो एक बता दूं कि मोहन जी को मोहन जी के साथ मेरे एक स्पिरिचुअल रिलेशन है और ये बहुत दिनों से है. तो उन्होंने कहा था एक बार जब मुंबई में होऊंगा मैं आपके घर आऊंगा. मेरे फैमिली को बहुत प्यार करते हैं, मुझे करते हैं. तो अभी वो मुंबई में अपने कुछ काम के लिए आए थे, तो उन्होंने कहा ये डेट ठीक है, बोला आइए, तो आ गए हम लोग.
जिस तरीके से इस समय में चूंकि पश्चिम बंगाल का मामला है,
हो सकता है पश्चिम बंगाल का इलेक्शन है इसलिए आप उसको जोड़ रहे हैं, अगर नहीं होता तो आप नहीं जोड़ते ना. अभी राजनीति से इसका कोई लेना देना नहीं, नथिंग.
आप आप लगातार कह रहे हैं कि उनसे काफी ज्यादा बातचीत होती रही है, वो आप उनको मानते हैं, एक दूसरे से संबंध रहे हैं. एक ये चीज बताइए दादा कि जिस तरीके से पिछले दिनों जब चूंकि आप पॉलिटिकल पार्टी में थे, फिर आपने फिर से वहां से रिजाइन दे दिया, अब दोबारा क्या मन है, किसी तरीके का कोई ऑफर होगा तो?
नहीं नहीं अभी देखिए, अभी पहली बार तो जिंदगी में तो लड़ाई हूँ गरीबों के लिए, गरीबों का भला हो चाहे कोई भी करे, मैं उनका साथ दूंगा एनी टाइम. बट बाकी this time no politics please.
पश्चिम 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 बंगाल में चूंकि आपने पश्चिम बंगाल में चूंकि चुनाव है, आप आपको नहीं, लेकिन आप कैसे किस पार्टी को देखना चाहते हैं?
वो सब अभी नहीं बोल पाऊंगा कुछ, you know, I can't say this.
क्योंकि
और मैं अभी राजनीति से दूर हूँ. I am an actor, I want to live as an actor.
बिल्कुल जिस तरीके से मिथुन चक्रवर्ती के हैं, फिलहाल पश्चिम बंगाल के इलेक्शन से इसे जोड़ के नहीं देखा जा सकता. एक काफी समय से एक मुलाकात पेंडिंग थी, उस मुलाकात के सिलसिले में वो यहाँ पर मिलने के लिए पहुंचे थे. कैमरा मंगल के साथ अभिषेक पांडे, मुंबई, न्यूज़ एटीन इंडिया.
यानंतर आता यंग जिनियसमध्ये आपण देशभरातील यंग जिनियसला भेटतोय. न्यूज एटीन नेटवर्कच्या खास मोहिमेतून अनेक यंग जिनियस आपण जगासमोर आणलेत. लहान वयात मोठी कमाल करणाऱ्या आणखी काही यंग जिनियसची आम्ही तुम्हाला भेट घडवून देणार आहोत. बायजूज यंग जिनियसमध्ये गेल्या आठवड्यात आपली भेट झाली तीन नंबरच्या जादूगाराशी आणि त्याचा उत्साह वाढवला अभिनेत्री सोहा अली खाननं. तर चला पाहूया त्याचीच एक झलक.
नमस्कार. The child is a father of the man. मनुष्य का बचपन उसके व्यक्तित्व की नींव है. ऐसे ही कुछ चाइल्ड प्रोडिजी से हम आपको आज मिलवाएंगे बायजूस यंग जीनियस के मैथमेटिक्स स्पेशल में. छोटे आर्यभट्ट के नाम से पहचाने जाने वाले चिराग को सौ करोड़ तक के पहाड़े जुबानी याद हैं.
मेरा नाम चिराग राठी है। मैं आगे जाकर कुछ ऐसे फॉर्मूलाज बनाना चाहता हूँ जिससे कि जैसे मैथ मुझे बहुत अच्छा लगता है, वैसे ही आने वाले लोगों को और बहुत से बच्चों को मैथ बहुत ज़्यादा अच्छा लगे।
Please welcome the actor, author, mother, the wonderful Soha Ali Khan. Hello. Adab, adab. Welcome.
Adab, namaste, how are you?
Namaste. I am good.
Good to see you. कैसे हो?
That's Chirag Rathi. अब चिराग जो हैं, he enjoys maths. मैं आपसे जानना चाहता हूं कि आप मेरे जैसे थे जिनको मैथ्स से डर लगता था,
I have to tell you, मैं A grade student हूँ, सब जानते हैं. uh, बहुत पढ़ाकू थी मैं स्कूल में, but maths was my weakest subject.
तो आपके सामने पांच नंबर्स हैं, टॉप से शुरू करते हैं। एक लाख पांच हजार छह सौ पच्चीस, दूसरा सात लाख सड़सठ हजार तीन सौ छिहत्तर,
तीन सौ पच्चीस, आठ सौ छिहत्तर,
नौ करोड़ तिरसठ लाख तिहत्तर हजार चार सौ नवासी, एक दो तीन,
नौ हजार आठ सौ सत्रह।
ये होता कैसे है?
नौ हजार आठ सौ सत्रह, करेक्ट। और अब इस स्टेज पर आने वाले हैं ऐसे दो यंग जीनियसेस, दो ऐसे बच्चे जिन्हें देखकर आप भी कहेंगे बाप रे बाप।
I'm Jayaditya Shetty. I'm eleven years old. I'm from Mumbai.
I'm Avantika Kambli. I'm ten years old and I'm a young mathematician from Mumbai. My aim is to bring as much glory to India as much as she did.
Hi.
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 Hi, how are you?
I'm fine, how are you?
I'm a little worried about you. <laughs> Now I'm really nervous.
I'm feeling nervous.
इधर
I don't know why I'm feeling nervous.
या इधर
I just feel like I'm in the presence of like geniuses.
एक बात बताओ, आप मैथ्स के अलावा आप क्या क्या करते हो?
मैथ्स के अलावा मैं वायलिन प्ले करती हूँ, मैं क्यूब करती हूँ।
हम्म हम्म रूबिक्स क्यूब।
हाँ,
आपको क्या करना है, ये रूबिक्स क्यूब पकड़िए या हुला हुप या दोनों?
डन।
दोनों।
<laughs> What is going on? How is she even doing this? That's amazing, man.
कौन सॉल्व करेगा?
That's, that's really amazing.
I am just I am just wowed.
Huh? किसको देना है?
Choice है तो रूबिक्स क्यूब या, या हुला हुप अटेम्प्ट करना चाहेंगी?
And oh,
Well done, absolutely fantastic.
Thank you.
तो ये तो हमने देखी अवंतिका की abilities. Jai Aditya big number divisions में वर्ल्ड नंबर टू हैं, तो इसलिए आपकी जीनियस को हम यहां टेस्ट करने वाले हैं, एबिलिटी को। तीस सेकंड का समय है सॉल्व करने के लिए। After you see the numbers, your time starts now. I also want to see.
फैंटास्टिक. चलिए आपके आंसर्स चेक करते हैं. जया आप बैठिए. Ninety six thousand eight thirty one, ninety six eight thirty one, well done genius, बहुत बढ़िया.
That is just amazing. It's beyond, like, that's what I'm saying कि आप, मुझे लगता है जो लोग मैथ्स ऐसे कर सकते हैं, mental maths, division, it's a special skill. We're all incredibly proud of you.
तर अशाच यंग जिनियसेसना आपण दररोज भेटतोय या कार्यक्रमाच्या माध्यमातून. वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. पाहत राहा News eighteen Lokmat.